नमस्कार, मी मनीषा, manisha's kitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी भोगी असते. भोगीला भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी ही घरोघरी बनवण्याची पद्धत आहे आणि संक्रांतीला हमखास बनवली जाते. ही बाजरीची भाकरी थंडीच्या दिवसात खूप पौष्टिक असते आणि भाजी पण खूप पौष्टिक असते. यामध्ये भरपूर भाज्यांचा वापर केला जातो आणि ही भाजी खूप टेस्टी लागते. तर चला मग सुरुवात करूया भोगीची भाजी करण्यासाठी. यामध्ये मी भरपूर भाज्या घेतलेल्या आहेत. बघा, पत्ताकोबी, कांद्याची पात, अद्रक, लसूण, नंतर पेरू, कोथिंबीर, टोमॅटो, कढीपत्ता, वाटाणा, गाजर, पालकाची भाजी, हिरवा हरभरा, वांगी, बटाटा आणि मेथीची भाजी. या भाज्या मी वापरून भोगीची भाजी बनवणार आहे. तर या भाज्या आपल्याला एका भांड्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर चला या भाज्या एका भांड्यात मिक्स करून घेऊ. येथे मेथीची भाजी टाकत आहे. यानंतर पत्ताकोबी आणि बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात टाकायची आहे. यानंतर चिरलेला गाजर, पालकाची भाजी, वाटाणा, हिरवा हरभरा हे पण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या भाज्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता इथे मी या भाज्या स्वच्छ धुवून घेत आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये या भाज्या काढून घ्यायच्या आहेत. ह्या भाज्या काढून घेऊ. आता हे पातेलं आपल्याला यामध्ये बटाटा घालायचा आहे, बारीक चिरून घेतलेली वांगी घालायची आहे आणि बारीक चिरून घेतलेला पेरू पण यामध्येच घालायचा आहे. आता हे पातेलं मी गॅसवर ठेवत आहे. ह्या भाज्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवर ह्या भाज्या ठेवायच्या आहेत पातेल्यामध्ये.
आता इथं बघा 5 मिनिटांनी भाज्या आपल्या थोड्याशा शिजलेल्या आहेत. ह्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. मिक्स करून घेऊ, परतून घ्यायचं आहे. थोड्याशा शिजलेल्या आहेत ह्या भाज्या. आता इथं झाकण ठेवायचं आहे या पातेल्यावर आणि भाज्या शिजू द्यायच्या आहेत. एकदा परतून घेऊ. ह्या भाज्या थोड्याशाच वाफवायच्या आहेत, यामुळे भाजीला खूप छान चव येते. आता ही भाजी आपली शिजलेली आहे. एका भांड्यात चाळणी घेऊन या भाजीतलं पाणी निथळून घ्यायचं आहे. मी येथे पूर्ण या भाजीतलं पाणी निथळून घेत आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये मी 4 चमचे तेल घातलेलं आहे. 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर 1 चमचा जिरं घालायचं आहे. हे जिरं छान फुललं की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातला की थोडंसं परतून घेऊ. आता यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण हे एका मिक्सर जारमध्ये मी वाटून घेतलेलं आहे. ते यामध्ये तेलात घालायचं आहे. परतून घेऊ. छान परतून घ्यायचं आहे. खमंग वास येत आहे. या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे बघा. आता यामध्ये 2 टोमॅटो मी चिरून घेतले होते, ते घालायचे आहेत. परतून घेऊ. हे टोमॅटो या तेलात शिजू द्यायचे आहेत, छान बारीक होऊ द्यायचे आहेत. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालत आहे, 1 चमचा काळा मसाला परतून घेऊ.
या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता निथळून घेतलेली भाजी घालायची आहे. ही भाजी पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालत आहे मी 2 मोठे चमचे, चवीनुसार मीठ घालत आहे. मिक्स करून घेऊ. येथे मी मिक्स करून घेत आहे बघा. आता इथे भाजीचा कलर बदललेला आहे. थोडी आता भाजी आपली शिजत आलेली आहे. यामध्ये 2 चमचे तीळ घालत आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. एका प्लेटात थोडंसं बेसन आणि त्यामध्ये पाणी घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे, ते घालणार आहे. आता मिक्स करून घेणार आहे. यामुळे भाजीला छान बाइंडिंग येतं, दाटसरपणा येतो. आता इथं मी 2-3 हिरवी चिंच वाटून 1 तास भिजवून घेतलेली आहे. हे आता छान चुरून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला चाळून घ्यायचं आहे आणि चिंचेचं पाणी काढून घ्यायचं आहे. चाळणीने चाळून घेऊ. मी येथे चाळून घेतलेलं आहे चिंचेचं पाणी आणि आता हे पाणी भाजीमध्ये घालायचं आहे. यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. मिक्स करून घेऊ. आता इथं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि भाजी शिजत आलेली आहे. आता पालेभाज्या ज्या होत्या त्या मॅश झालेल्या आहेत आणि फळभाज्या शिजलेल्या आहेत. शेंगदाणे मी भाजून त्याच्या पाकळ्या करून घेतल्या होत्या, त्या यामध्ये घातल्या आहेत.
तयार झाली आपली भाजी. आता दुसरीकडे इथे मी बाजरीची भाकरी थापून घेणार आहे. यामध्ये 2 वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पीठ जर जुनं असेल तर उकळून पाणी घालून बाजरीची भाकरी करायची आणि पीठ जर ताजंच असेल तर साध्या पाण्यानेही भाकरी करता येते. आता हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. बाजरी चिकट असल्यामुळे पीठ छान मळता येतं. आता इथे एक उंडा करून घ्यायचा आहे. आता एका बाजूला पीठ लावायचं आहे सुकं आणि भाकरी थापून घ्यायची आहे ताटात. मी येथे भाकरी थापून घेत आहे. भाकरी पातळ किंवा जाड आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो, पण पातळ भाकरी केली तर खूप छान होते. आता इथं मी एका बाजूने वरील बाजूला तीळ लावत आहे आणि थोडंसं हाताने असं दाबून घेणार आहे. अलगद दोन्ही हाताने भाकरी उचलून तव्यावर टाकायची आहे आणि आता या बाजूने पाणी फिरवायचं आहे. जास्तही पाणी ठेवायचं नाही त्याच्यावर, थोडं थोडं फिरवायचं आहे पाणी. आणि आता यावर तीळ घालायचं आहे आणि दाबून घ्यायचं आहे. थोडीशी भाकरी सुकली, पाणी वरचं सुकलं की परतवून घ्यायची आहे भाकरी. छान खरपूस भाजू द्यायची आहे भाकरी. हे बघा, हाताने असं दाबून कडकड शेकून घ्यायचे आहेत. आता इथं भाकरी भाजलेली आहे. दोन्ही बाजूने छान खरपूस भाजायची आहे भाकरी. तयार झाली आपली बाजरीची भाकरी, छान पातळ. दुसरी पण मी भाकरी थापून घेतलेली आहे, ती फुगत आहे बघा. ही पण छान भाजून घ्यायची आहे.
तर चला मग, तयार झाली आपली भोगीची भाजी आणि छान बाजरीची भाकरी. भोगीला तयार झालेली आहे भाजी आणि भाकरी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ते पूर्णपणे फ्री आहे सबस्क्राईब करणं आणि त्यासमोर बेल आयकॉन आहे त्याला ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहण्यासाठी.